पतीचं निधन झालं, मुलगा रिक्षा चालवतो. मी स्वतः अपंग आहे. माझी आई मला दोन वेळचा डबा आणून देते. आम्हाला बेघर करू नका, अशी आर्त विनवणी ही महिला करते. फसवणूक करणारे तर फसवणूक करून गेले, मात्र आता भोगावं लागतंय ते सामान्य नागरिकांना. असंच कल्याण डोंबिवलीतील एकंदरीत चित्र आहे. कारण या शहरातील 65 इमारतींवर KDMC कडून कारवाई करण्यात येणार आहे. या इमारती अधिकृत असल्याचं भासवण्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे महारेराचं प्रमाणपत्र मिळून हजारो रहिवाशांची भूमाफियांनी फसवणूक केली आहे. कारवाई झाली तर हजारो कुटुंब रस्त्यावर येतील. या कुटुंबापैकीच एक आहे कस्तुरी प्रधान. dombivli पश्चिमेकडील देवीचा पाडा परिसरातील गावदेवी इमारतीमध्ये त्या तळमजल्यावर राहतात. कस्तुरी प्रधान यांचे पती संदीप प्रधान यांचं मागील वर्षीच आजारपणामुळे निधन झालं. कस्तुरी या अपंग आहेत. त्यांचे पती संदीप यांना 50शीतच शुगरचा त्रास सुरू झाला. आजारपण बळावल्यानं त्यांच्या पतीचं वर्षभरापूर्वी निधन झालं. पतीनं साथ सोडली. मुलगा आता रिक्षा चालवतोय. कस्तुरी यांच्या आई त्यांना दररोज सकाळ संध्याकाळ जेवणाचा डबा आणून देत आहेत. इमारत अनधिकृत असून ती तोडण्यात येणार असल्याची माहिती त्यांना मिळताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. मुलाच्या हाताला म्हणावं तसं काम नाही, पतीचं निधन झालंय, स्वतः अपंग, अशा हालाकीच्या परिस्थितीत दिवस काढत असतानाच डोक्यावरचं छप्पर देखील जाण्याची वेळ त्यांच्यावर आली असल्यानं त्या हतबल झाल्यात.
आम्हाला ही बिल्डिंग तोडण्याची नोटीस आली आहे, पण आता आम्ही जाणार कुठे? आम्ही सगळी पुंजी टाकून घेतलेली आहे. मी अशी अपंग आहे, मला चालता येत नाही, काही नाही, मिस्टर पण नाही, कोणाचा सहारा पण नाही. आता काय आहे ते सरकारने आम्हाला न्याय द्यावा. आमची हे रूम आहे ते बिल्डिंग लिगली करून द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
मिस्टर नाही म्हणजे काय झालं?
मिस्टर माझे शुगरमुळे आजारी होते, पायाने चालता येत नव्हतं, डोळ्याने दिसत नव्हतं. आज 10-12 वर्ष मी त्यांचा त्रास काढत होती. भरपूर पैसा घातला तरी पण काय उपयोग नाही झाला. आता मी काय करणार काय? आता माझ्यात पण ताकद राहिली नाही.
आता
आता काय मागणी आहे तुमची?
माझी एकच मागणी आहे की माझी रूम हे तुटू नये एवढंच. सरकारने आम्हाला ही रूम लिगली करून द्यावी आणि एवढंच माझी मागणी आहे.
कारण आता आम्हाला कुठला सहारा नाही आहे.
खरं तर या सर्व प्रकारामध्ये एका विशिष्ट रॅकेटनं नागरिकांची फसवणूक केल्याची चर्चा आहे. मात्र कारवाई फक्त इमारतींवर केली जात असून बिल्डर, भूमाफिया आणि संबंधित यंत्रणाचे अधिकारी कर्मचारी हे मात्र निर्धास्त आहेत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या kalyan dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.